पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र यांच्या वतीने राष्ट्रीय दृष्टीहीन संघ विभागीय शाखा amravati यांना संगणक प्रदान करण्यात आला. तसेच या प्रसंगी राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र यांनी नुकतेच पुरस्कृत केलेले बी एफ बाहे यांना मरणोत्तर प्राध्यापक आर के रकिबे आणि आर टी देशमुख यांना ब्रेल जीवन गौरव पुरस्काराने गौरविण्यात आले. तसेच त्यांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले. सदर संगणक मंजिरी चौरे यू एस ए यांच्या सौजन्याने उपलब्ध झाला असून त्यांचे माता-पिता मनीषा जोहरापूरकर व जयंत जोहरापूरकर यांच्या हस्ते तसेच बघेरवाड जैन शाखा amravati च्या सभा संघाच्या उपस्थितीत संगणक प्रदान करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लक्ष्मण खापेकर, अध्यक्ष राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र, तसेच प्रमुख पाहुणे विवेक मराठे, बंडू हिवशे, मनपा amravati, रोटेरियल किशोर गोयंका, विशेष अतिथी एम ए अली, डॉक्टर गोविंद कासट व इतर मान्यवर उपस्थित होते.
मी डॉक्टर गोविंद कासट, राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या आजच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय सौभाग्यवती कविता पेंढारी आणि आमचे मित्र प्राचार्य डॉक्टर सुभाष गवई यांच्या विनंतीवरून आम्ही एका सौ रामबतेरी प्रशांत गिरी, वय वर्ष त्रेचाळीस, या भगिनीला तिच्या दैनंदिन रोजगारासाठी एक स्थायी हातगाडी तयार करता यावी म्हणून आम्ही तिला तेरा हजार रुपयाचा निधी घराघरातून वृत्तपत्र रद्दी गोळा करून जो आमच्याकडे निधी असतो त्यामधला निधी दिलेला आहे.
नमस्कार, मी मिसेस कविता बिरादार पेंढारी, मानद अध्यक्ष, राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र. आज या ठिकाणी आम्ही एक कॉम्प्युटर प्रदान सोहळा घेतलेला आहे. यू एस एवरून मंजिरी चौरे यांनी हा कॉम्प्युटर आमच्या विभागीय शाखेसाठी प्रदान केलेला आहे.
amravati येथून अशोकभाई जोशी यांचा हा वृत्तांत.